ई गव्हर्नन्स केवळ सोपं, परिणामकारक आणि आर्थिक बचत करणारच नाही, तर अशा कार्यालयांमुळे पर्यावरणालाही लाभ होईल, पंतप्रधानांचं प्रतिपादन. सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज कागदविरहित करणाऱ्या प्रक्रियेचं केलं उद्घाटन. नव्या तंत्रज्ञानाच्या उपयोगामुळे कामकाजात पारदर्शकता निर्माण होऊन याचा पक्षकारांना लाभ होईल, सरन्यायाधीश जे एस खेहर. पाकिस्ताननं कुलभूषण जाधव यांना दिलेल्या फाशीच्या शिक्षेला आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून स्थगिती. दक्षिण काश्मीरमधल्या शोपियान इथं लष्कराच्या अधिकाऱ्याचा छिन्नविच्छिन्न अवस्थेतला मृतदेह आढळला. भ्याड हल्ल्याचा संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी केला निषेध. मुस्लिम समुदायाच्या प्रतिनिधींनी काल पंतप्रधानांची भेट घेतली. त्रिवार तलाकच्या प्रथेबाबत पंतप्रधानांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल त्यांचे आभार मानले. नियोजनानुसार एक हजार दिवसांमध्ये देशभरात तेरा हजार गावांचं विद्युतीकरण पूर्ण. इथेनॉलच्या निर्मितीचे उपाययोजनाचा पंतप्रधानांचा सल्ला. संसदेनं मंजूर केलेल्या वस्तू आणि सेवा कर विधेयकाच्या राज्य मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. जगाला शांती आणि करुणेचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांची आज जयंती. मुंबईत विश्वशांती परिषदेचं आयोजन. स्वाईन फ्लूचे राज्यात यावर्षी एकशे पंच्याऐंशी बळी, पुण्यात सर्वाधिक पंचावन्न जण दगावले. भारतीय नौदलाच्या प्रदीर्घ सेवेतून I N S Karwar आणि काकीनाडा या युद्धनौका झाल्या सेवेतून निवृत्त. मुंबईच्या हाजी अली दर्गा न्यासानं दर्गा परिसरातील अतिक्रमण हटवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचं सर्वोच्च न्यायालयानं केलं कौतुक. नवी दिल्लीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा टेक्नॉलॉजी ट्रान्सफॉर्मेशन लीडरशिप या पुरस्कारानं गौरव. माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अर्जुन तुळशीराम पवार यांचं मुंबईत प्रदीर्घ आजारानं निधन. पार्थिवावर उद्या होणार नाशिक इथं अंत्यसंस्कार. दिल्लीत आजपासून आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात होणार. रिओ ऑलिम्पिक कांस्य पदक विजेती साक्षी मलिक करणार देशाचं नेतृत्व. यंदाचा पाऊसमान सामान्य आणि शंभर टक्के, भारतीय हवामान खात्याचा सुधारित अंदाज.